जिल्ह्यातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या सगळ्याच आमच्या चळवळीमध्ये माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून सहकार्य करणारे माझे मित्र प्राध्यापक रुपेश पाटील आणि ज्यांनी या जिल्ह्यामधील विशेषतः ग्रामीण भागातील मुलांचं जे पोटेन्शियल आहे, जी बुद्धिमत्ता आहे, या बुद्धिमत्तेला कुठंतरी चांगल्या प्रकारे दिशा दिली पाहिजे, यासाठी आर्थिक स्वतःची समस्या असतानाही या मुलांच्या करिअरसाठी ज्यांनी परफेक्ट अकॅडमीच्या माध्यमातून ही चळवळ सुरू केलेली आहे ते प्राध्यापक राजाराम परब, ज्यांचा या ठिकाणी गुणगौरव झाला, ते सगळे माझे विद्यार्थी मित्र आणि त्यांच्याबरोबर आलेले पालक. मला आठवतं, एक साधारण 12 वर्षापूर्वी 10वी 12वीचे रिझल्ट लागल्यानंतर 10वी 12वी नंतर काय अशा प्रकारच्या टायटलखाली मी अविनाश धर्माधिकाऱ्यांना या ठिकाणी आणून एक कार्यक्रम केला होता बॅरिस्टर नाथपैमध्ये. आता अविनाश धर्माधिकारी हे चाणक्य मंडळाचे होते. अविनाश धर्माधिकारी पहिल्यांदा प्रशासकीय सेवेत होते. जेव्हा त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला, त्यांना खरा नोकरीचा राजीनामा हा दिवंगत प्रमोद महाजन यांनी द्यायला लावला होता. त्यांना एक कमिटमेंट दिली होती की तुम्ही राजकीय प्रवाहात या, पण राजकारणात काही खात्रीचं नसतं. त्या ठिकाणी अविनाश धर्माधिकाऱ्यांना जी कमिटमेंट दिली होती राज्यसभेवर घेण्याची, ती कमिटमेंट पूर्ण झाली नाही. आणि मग त्यांनी फ्रस्ट्रेट न होता त्यांनी ते चाणक्य मंडळ त्यावेळी सुरू केलं, ज्याच्यातून आज शेकडो विद्यार्थी देशभरामध्ये प्रशासकीय सेवेमध्ये काम करत आहेत. माझा यांचा पर्सनल परिचय. या ठिकाणी जो बॅरिस्टर नाथपैमध्ये कार्यक्रम ठेवला होता त्यावेळी जागा अपुरी पडली होती, आम्हाला स्क्रीन लावायला लागले. सांगायचा मुद्दा आहे का की आज त्यांनी हा जो इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांच्याबरोबर विशेषतः पालक आले. पालकांना माझी नम्र विनंती आहे की होय, परफेक्ट अकॅडमीच्या माध्यमातून माननीय प्राध्यापक राजाराम परब आपण प्रयत्न करणार आहे, पण त्या प्रयत्नांना जर तुमची जोड नसेल, पालकांची, विद्यार्थ्यांचं जर सहकार्य नसेल तर त्यातून काही निष्पन्न होणार नाही, तुम्ही किती डोकं आपटलं. <clears throat> त्यामुळे माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, या ठिकाणचे पालक आहेत, या पालकांनी आपल्या पाल्याचं घरी जाऊन काउन्सिलिंग करा. इथं परब सर जे सांगतायत ते किती महत्त्वाचं आहे त्याचा विचार त्यांना करायला प्रवृत्त करा आणि पुढचा निर्णय घ्या. मित्र हो, सध्या स्पर्धेचं युग आहे, जीवघेणी स्पर्धा आहे, स्काय is the limit. तुम्हाला जे काय करायचं असेल ते तुम्ही हवं ते करू शकता. तुमच्या वेळी आता अनेक प्रकारच्या उपलब्धी आहेत. आमच्या वेळी मर्यादित विषय होता, म्हणजे एखादा कोणतरी D.Ed जायचा, B.Ed जायचा, शाळा मास्तर व्हायचा, शाळेत जॉईन व्हायचा, कारण त्यावेळी शाळामध्ये सुद्धा मास्तरांची गरज असायची आणि ताबडतोब नोकरी मिळायची. आज ती परिस्थिती नाही आहे. तुम्हाला बेकारीचं फार मोठं गांभीर्य जर ऐकायचं असेल तर हा जो आपला कॉम्प्लेक्स आहे नगरपालिकेचा, त्या नगरपालिकेच्या कॉम्प्लेक्समध्ये त्या कापड दुकानामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन झालेल्या मुली हा सकाळी 8 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत फक्त 4,000साठी काम करतात. फक्त 4,000साठी, लक्षात घ्या. कारण ठीक आहे, पण ज्यावेळी आपण परिस्थितीचा भाव करतो, जे माझे नवीन विद्यार्थी मित्र आहेत ज्यांनी 95, 96, 90% मार्क मिळवले, त्यांना माझी एक रिक्वेस्ट आहे, म्हणजे भविष्यात तुम्ही परफेक्ट अकॅडमीमध्ये जॉईन झालात, त्यांच्या संपर्कात आलात तर आपले परब सर तुम्हाला ही गोष्ट सांगतील. पण तुम्हाला जर भविष्यात काहीतरी व्हायचं असेल तर तुम्ही अब्दुल कलामांची चरित्रकथा वाचा, त्यांची पुस्तकं वाचा, तुम्ही विश्वास नांगरे पाटलांची पुस्तकं वाचा. म्हणजे विश्वास नांगरे पाटील हे प्रत्यक्ष माझ्या संपर्कातला माणूस आहे. मुंबईत त्यांचे मी 4 कार्यक्रम अटेंड केले. एक कार्यक्रम मुंबईत आम्ही अटेंड केलेला होता. म्हणजे त्यांचंच तुम्ही त्यांची जी पुस्तकं आहेत ती वाचा. त्यांची परिस्थिती तीच होती, पण परिस्थितीचा बाऊ न करता ही सगळी माणसं आकाशाला भिडणारं कार्य त्यांनी केलेलं आहे. अब्दुल कलाम तर हे म्हणजे रेल्वे स्टेशनवर पेपर टाकायचे लहान असताना, आणि ते पेपर टाकता टाकता त्यांचा तुम्हाला एक किस्सा सांगतो. ते इंग्रजी पेपर टाकायचे आणि त्यावेळी इंग्रजी पेपरमध्ये DNA असेल, टाइम्स ऑफ इंडिया असेल, फ्रंट लाईन असेल, मॅगझिन, या सगळ्यामध्ये काही सायन्सवर आधारित आर्टिकल्स यायची, म्हणजे रिसर्चवर, संशोधन, सायंटिफिक रिसर्च, त्याच्यावर आर्टिकल यायचे. अब्दुल कलाम ती कात्रणं कापून त्याचा ते संग्रह करायचे आणि त्यांच्यातून तो त्यांचा पुढचा शास्त्रज्ञ, जागतिक कीर्तीचा शास्त्रज्ञ घडत गेला. आज तुम्ही अंबानीचं नाव घेता, या अंबानीचे जे वडील होते धीरूभाई अंबानी, हे धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपवर पेट्रोल भरणारं काम करायचे आपल्या लहान वयात. अशा अनेकांच्या गाथा आहेत. ही पुस्तकं तुम्ही वाचा. हा जो तुमच्या प्रत्येकाच्या खिशात आहे, तुमच्याजवळ आहे ना, तो महाराक्षस आहे. कारण अनेक शाळांमधून काउन्सिलिंगचे कार्यक्रम घेत मी फिरतो, म्हणून तुम्हाला सांगतो की हा राक्षस जेवढा आहे तेवढा त्याचा चांगला उपयोग आहे. गुगलवर गेल्यावर कुठच्या गोष्टी आपण सर्च करून बघितल्या पाहिजेत आणि कुठच्या गोष्टी बघितल्या नाही पाहिजेत याचं भान जर ठेवलं तर गुगलवर जाऊन तुम्ही सर्च केलं की बाबा चला अब्दुल कलाम यांचा ऑटोबायोग्राफी आपण वाचायची आहे, खूप चांगला उपयोग होऊ शकतो. पण त्याऐवजी त्या गुगलवर घाणेरड्या गोष्टी बघायला तुम्ही गेलात तर तुमच्या आयुष्याची दिशा टोटली बदलेल आणि त्याचे भयानक परिणाम आज सामाजिक परिणाम समाजामध्ये आपण सगळे भोगतो आहोत. म्हणजे जेव्हा आपण अशी बातमी ऐकतो की 12 वर्षाच्या मुलाला आई वडिलांनी मोबाईल दिला नाही म्हणून तो गळफास लावून आत्महत्या करतो. 17 वर्षाची मुलगी चॅटिंग करता करता, कारण माझं इथे एक पोलीस स्टेशनला सेंटर आहे, काउन्सिलिंग सेंटर, 3 तालुक्यात माझ्याकडे 2 MSWचे काउन्सिलर मी तिथे ठेवलेले आहेत. महिन्याला त्यांना 15-15 हजार रुपये देतो. माझ्याकडे काल मी पोलीस स्टेशनला होतो एका केससाठी, या घडीपर्यंत 1250 केसेस आलेल्या आहेत. म्हणजे अल्पवयीन मुलगी 16 वर्षाची घडलेली घटना आहे ही, कुडाळ तालुक्यात घटना आहे. आणि ही घटना ही जी ममता ज्या गावात राहते त्या गावाच्या आसपासची आहे, गावाचं नाव मी सांगत नाही, 5 वर्षापूर्वीची घटना आहे, ती केस आमच्याकडे आहे. हे का सांगतो, ज्यावेळी तुम्ही करिअरचा विचार करणार त्यावेळी तुम्ही शांतपणे काही गोष्टी या अतिशय गांभीर्याने आणि काळजीपूर्वक हाताळल्या पाहिजेत आणि आपल्या करिअरची लाईन ठरवली पाहिजे. ती मुलगी चॅटिंग करता करता एका रिक्षावाल्याच्या प्रेमात पडली आणि रिक्षावाल्याने तिला, 16-17 वर्षाची होती, मला वाटतं 11वीची परीक्षा पास झाली होती, रिक्षावाल्याने तिला घेऊन गोव्याला गेला. तिथं नको ते काय ते प्रकार घडले, पण घरातली आई वडील हे खूप शिस्तीचे होते, कष्टकरी होते. कारण शेवटी एक लक्षात घ्या तुम्हाला की ज्यावेळी तुम्ही एखादी मुलगी आंबोलीतल्या कॉलेजमध्ये आली, ती घरी सांगून आई वडिलांना आली, काय सांगून आली की मी कॉलेजमध्ये चालली, पण ती कॉलेजमध्ये जात नाही, ती कुठेतरी दुसरीकडे जाते.